नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. रविराज अचानक अर्जुनला कोर्टात पाठिंबा देण्याचा निर्णय घेतो, तर आधी तो अर्जुनच्या विरोधात असल्याचे वाटत होते. या बदलाचे कारण म्हणजे अर्जुनने असा युक्तिवाद मांडला आहे की रविराजला न्यायालयीन नीतिमत्तेचे पालन करून अर्जुनला पाठिंबा देण्यास भाग पाडले जाते. दामिनी दोन मजबूत वकील रविराज किल्लेदार आणि अर्जुन सुभेदार यांच्याशी लढत आहे. दामिनी न्यायालयात सिद्ध करते की साक्षीला खोटे बोलण्यास भाग पाडले गेले होते. साक्षीने कबूल केले की तिला पवारांच्या वकिलाने खोटे बोलण्यास सांगितले होते, त्यामुळे दामिनीने न्यायाधीशांकडे अपील केले, पवारांच्या वकिलाच्या भ्रष्टाचाराकडे लक्ष वेधले आणि सांगितले की तिला या प्रकरणात योग्य मार्गदर्शन देण्यात आले नाही. दामिनी म्हणते की जर पवारांच्या वकिलाने तिला सत्य सांगण्यास सांगितले असते तर परिस्थिती वेगळी असती. आता दामिनी पवार वकिलाच्या भूमिकेची चौकशी करण्याची मागणी करत आहेत आणि त्यांच्याविरुद्ध लावण्यात आलेले खोटे आरोप पूर्णपणे बनावट असल्याचे स्पष्ट करत आहेत. अशा प्रकारे दामिनीचा हा युक्तिवाद न्यायालयात एक नवीन वळण आणतो, ज्यामुळे प्रकरण आणखी गुंतागुंतीचे होते. अर्जुन साक्षीला न्यायालयात सांगतो की जर तो खोटे बोलला असेल तर तो त्याच्या वकील पवारचा दोष आहे. दामिनी यावर भर देते की न्यायालयात प्रत्येक पाऊल महत्त्वाचे आहे आणि ती या प्रकरणात तिच्या अशीलचे निर्दोषत्व सिद्ध करण्यास तयार आहे. तिने सांगितले की ती या घटनेबद्दल काहीही बोलणार नाही, परंतु तिने स्पष्ट केले की तिचा पती पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्याला जामीन मिळाला पाहिजे. अर्जुन याला आक्षेप घेतो आणि म्हणतो की जर दामिनी केस जिंकली किंवा तिला जामीन मिळाला तर हे सर्व चुकीचे होईल. त्यांनी न्यायालयाला असेही सांगितले की पवार यांनी यापूर्वी 3 वेळा खोटे बोलले होते आणि साक्षीदाराला खोटे बोलण्यास भाग पाडले गेले होते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. थोडी घाबरलेली साक्षी दामिनीकडे पाहत होती, जिने तिला जे बोलायचे आहे ते बोलण्याचा इशारा केला होता. साक्षी म्हणाली की अर्जुन न्यायालयात योग्य मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करत नव्हता आणि पवारांनी तिला खोटे बोलण्यास सांगितले होते असेही तिने सांगितले. अशा प्रकारे दोन्ही पक्ष एकमेकांवर आरोप करत असल्याने आणि न्यायालयात तणावपूर्ण परिस्थिती कायम असल्याने हे प्रकरण अधिक गुंतागुंतीचे होत चालले आहे. अर्जुनने न्यायालयात साक्षीला विचारले की तिने आधी सत्य सांगितले असताना ती CCTV फुटेजमधून का गायब झाली. त्यांनी असेही सांगितले की त्यावेळी साक्षीचे वकील रविराज किल्लेदार होते, ज्यांनी तिला योग्य दिशेने मार्गदर्शन केले नाही. अर्जुन साक्षीला आठवण करून देतो की ती दुसऱ्यांदाही खोटे बोलली होती जेव्हा तिने सांगितले की ती दारू पिऊन शिवानीसोबत गेली होती. यावर साक्षी गोंधळली आणि तिला काय उत्तर द्यावे हे समजत नव्हते. अर्जुनने असेही म्हटले की रविराज किल्लेदारला साक्षीच्या जबाबातील त्रुटी आधीच आढळून आल्या होत्या आणि म्हणूनच त्याने खटला मागे घेतला.
साक्षी म्हणाली की ती रविराजचे नाव घेत नाहीये, पण अर्जुनने तिला सांगितले की तो असे म्हणत आहे की रविराजने त्याचे शब्द गांभीर्याने घेतले नाही. अशा प्रकारे अर्जुनच्या प्रश्नांना साक्षीकडे कोणतेही स्पष्ट उत्तर नसल्याने आणि तिची भूमिका कमकुवत होत असल्याने कोर्टातील परिस्थिती अधिक तणावपूर्ण बनली. अर्जुनने न्यायालयात रविराज किल्लेदारला प्रश्न विचारला की जर त्याने साक्षीला खोटे बोलण्यास सांगितले नाही तर तो दोनदा तिचा वकील का होता? रविराजने साक्षीदाराचा खटला का सोडला हे स्पष्ट करण्यासाठी रविराजला साक्षीदार म्हणून बोलावण्याची परवानगी आवश्यक असल्याचेही त्यांनी सांगितले. जेव्हा रविराज न्यायालयात उभा राहिला तेव्हा त्याने सांगितले की त्याने साक्षीचा खटला घेतला आहे, पण जेव्हा त्याला कळले की साक्षी खोटे बोलत आहे तेव्हा त्याने केस सोडण्याचा निर्णय घेतला. साक्षीने शिवानीबद्दल दिलेले विधान पूर्णपणे खोटे असल्याचेही रविराज म्हणाले. या खुलाशाने दरबारात खळबळ उडाली आणि रविराजचे शब्द किती खरे आहेत याचा सर्वांनाच प्रश्न पडला. अर्जुनने पुन्हा साक्षीला विचारले की पवारांनी तिला खोटे बोलण्यास सांगितले होते का? जर रविराजने त्यांना कधीच खोटे बोलण्यास सांगितले नसते तर ते सिद्ध करण्यासाठी त्यांना पवारांना न्यायालयात बोलावावे लागले असते, असेही त्यांनी म्हटले. अशा प्रकारे कोर्टातील परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होत चालली होती, कारण साक्षीकडे आता कोणतेही ठोस उत्तर नव्हते आणि रविराजच्या विधानामुळे तिची स्थिती आणखी कमकुवत झाली. अर्जुनने साक्षीला सांगितले की जर पवारांनी तिला खोटे बोलण्यास भाग पाडले असेल तर तिने न्यायालयात स्पष्ट करावे की तिने आधी दोनदा खोटे का बोलले. या परिस्थितीत दामिनी घाबरली आणि तिच्याकडे कोणताही ठोस युक्तिवाद नव्हता. साक्षी म्हणाली की खरंतर पवारांनी तिला हे सर्व सांगायला सांगितले होते. अर्जुन त्याला न्यायालयासमोर त्याची भूमिका स्पष्ट करण्याचे आव्हान देतो. दरम्यान रविराज किल्लेदार म्हणाले की कोणताही वकील त्यांच्या अशिलाला खोटे बोलण्यास सांगत नाही. त्यांनी असेही म्हटले की जर कोणी जे म्हणते ते खरे असेल तर दुसरी व्यक्ती खोटे बोलत आहे, याचा अर्थ त्याच्या मनात काहीतरी चूक आहे. तो अर्जुनशी सहमत झाला आणि म्हणाला की साक्षी स्वतःच्या इच्छेने खोटे बोलली. रविराजने हे देखील उघड केले की शिवानी सुर्वे यांनी केस हाती घेतल्यावर त्यांना धमकावण्यात आले होते आणि त्यांनी स्पष्ट केले की धमक्या महिपत शिखरे आणि साक्षी यांनी दिल्या होत्या. अर्जुनने रविराजला सांगितले की त्याने न्यायालयात मागील दोन खोट्या गोष्टी सांगाव्यात. रविराजने पुन्हा सांगितले की त्याला सत्य कळले म्हणून त्याने केस सोडली. अर्जुनने साक्षीला विचारले की ती आधी दोनदा खोटे का बोलली, ज्यामुळे कोर्टातील परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. अर्जुनने साक्षीला सांगितले की हे सर्व एक षडयंत्र होते, जे तिने कबूल केले. साक्षीने न्यायालयात कबूल केले की ही योजना तिची होती, ज्यामुळे ती आता अडचणीत आली आहे. अर्जुनने न्यायालयात युक्तिवाद केला की त्याची क्लायंट दामिनी निर्दोष आहे आणि तिला या प्रकरणाची काहीच माहिती नाही. दामिनी म्हणाली की साक्षीने स्वतः पुरावे सादर केले होते, ज्यामुळे केस अधिक गुंतागुंतीची झाली.
दामिनी साक्षीला आव्हान देते की तिने आधी तिचे म्हणणे स्पष्ट करावे. साक्षी म्हणाली की तिला या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नाही आणि रविराज किल्लेदार, जो एक मोठा वकील आहे, त्याने आधीच हा खटला हाताळला होता. अर्जुनने न्यायालयात स्पष्ट केले की साक्षीने दोनदा खोटे बोलले आहे आणि त्याच्याकडे याचे पुरावे आहेत. दरम्यान रविराजनेही अर्जुनला पाठिंबा देत म्हटले की शिवानीने त्याला सांगितले होते की साक्षी आणि महिपने तिच्यावर जबरदस्ती केली होती. अर्जुन म्हणाला की तो सत्यासाठी लढत आहे आणि साक्षीचे खोटे उघड करू इच्छितो. त्याने न्यायालयाला असेही सांगितले की साक्षीदाराने यापूर्वी दोनदा खोटे बोलले होते, ज्यामुळे तिच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. त्यामुळे कोर्टातील परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली आणि सर्वांच्या नजरा साक्षीवर खिळल्या. रविराजने न्यायालयात अर्जुनला पूर्ण पाठिंबा दिला, पण त्याने हे देखील स्पष्ट केले की तो सर्व युक्तिवादांमध्ये साक्षीला पाठिंबा देणार नाही. यानंतर जेव्हा साक्षीची पाळी आली तेव्हा अर्जुनने तिला आव्हान दिले की तिने सांगितलेले खोटे आता उघड झाले आहे. तो साक्षीला विचारतो की गेल्या 1.5 तासात ती कुठे होती, ज्यामुळे दामिनीविरुद्ध कोणतेही ठोस पुरावे शिल्लक नाहीत. साक्षी तिची भूमिका स्पष्ट करते की तिने तीनदा खोटे बोलले आहे, पण आता ती सत्य सांगू शकत नाही. अर्जुन प्रश्न करतो की जर ती सत्य सांगू शकत नसेल तर त्याचा अर्थ काय? साक्षी तिचा मुद्दा स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते, पण दामिनी म्हणते की ती न्यायालयीन कामकाजात हस्तक्षेप करू शकत नाही. दामिनीने असेही म्हटले की तिला केस समजून घेण्यासाठी थोडा वेळ हवा होता, कारण तिला माहीत नव्हते की रविराज आधीच केसवर काम करत आहे. तिने सांगितले की ती रविराजशी बोलेल आणि परिस्थिती समजून घेईल आणि नंतर केसवर चर्चा करेल. अर्जुन यावर नाराजी व्यक्त करतो आणि म्हणतो की त्याला आता जास्त वेळ देता येणार नाही, कारण त्याच्याकडे सत्य उघड करण्यासाठी फक्त 1.5 तास आहे. दामिनी न्यायालयात तिची भूमिका स्पष्ट करते आणि म्हणते की ती आता काहीही बोलण्यास तयार नाही, पण तिला हे जाणून घेणे आवश्यक आहे की तिच्यासोबत किती गैरसमज झाले आहेत आणि तिच्याविरुद्ध किती फसवणूक झाली आहे. त्याने न्यायालयाकडे वेळ मागितला जेणेकरून तो प्रकरण योग्यरित्या समजून घेऊ शकेल. दरम्यान रविराज आणि अर्जुन साक्षीचे सत्य उघड करण्यासाठी एकत्र येतात आणि साक्षी खोटे बोलली आहे हे सिद्ध करतात. या परिस्थितीमुळे खटल्याला एक नवीन वळण मिळाले आहे, ज्यामुळे दामिनीची भूमिका कमकुवत होताना दिसत आहे. न्यायालयाकडून वेळ मागताना दामिनीने संकेत दिला की ती आता काहीतरी नवीन करण्याची योजना आखत आहे, ज्यामुळे ती नवीन काटकसरस्थांची तयारी करत आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. अशा प्रकारे न्यायालयात सुरू असलेल्या चर्चेमुळे सर्व पक्षकारांसमोर एक नवीन आव्हान निर्माण झाले आहे आणि आता सर्वांच्या नजरा दामिनीच्या पुढील पावलावर आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.